अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष म्हणून donaldtrump आता थोड्याच वेळात शपथ घेणार आहेत आणि भारतीय वेळेनुसार रात्री 10:30 वाजता हा शपथविधी सोहळा सुरू होणार आहे. या शपथविधी सोहळ्यासाठी जगभरातील दिग्गज नेते आणि उद्योजकांना निमंत्रित करण्यात आलंय आणि नोव्हेंबर 2024 मध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये donaldtrump यांना दणदणीत विजय मिळाल्याचं सुद्धा आपण पाहिलंय. donaldtrump आणि त्यांच्या रिपब्लिकन पक्षाला अमेरिकन नागरिकांसह भारतीय वंशाच्या लोकांनी सुद्धा मोठ्या संख्येनं पाठिंबा दिला आणि निवडणुकीमधील दिमाखदार यशानंतर donaldtrump दुसऱ्यांदा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेणार आहेत. तर राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्या 3 महिन्यांमध्येच donaldtrump Bharat आणि चीनचा दौरा करण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. तर आपण पाहतोय अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष म्हणून donaldtrump आता थोड्याच वेळात भारतीय वेळेनुसार 10:30 वाजता हा शपथविधी सोहळा पार पडणार आहे आणि या शपथविधी सोहळ्याचं भव्य असं आयोजन केलं गेलेलं आहे. अनेक दिग्गज व्यक्तींना निमंत्रित केलं गेल्याचं सुद्धा पाहायला मिळत आहे. आणि donaldtrump अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर त्याचा भारतावर नेमका काय परिणाम होईल किंवा होणार आहे या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत केदार कोल्हटकर आहेत थेट अमेरिकेतून. सर नमस्कार. केदारजी, ट्रम्प यांचा शपथविधी सोहळा आता थोड्याच वेळात पार पडणार आहे. त्याला दिग्गज नेते सुद्धा येणार आहेत, दिग्गज मंडळी उपस्थित राहणार आहेत. हा नेमका सोहळा कुठे होणार आहे आणि या सोहळ्याची ठळक वैशिष्ट्य नेमकी काय असतील?
नमस्कार. सो आता इथे काय चालू आहे की प्रेसिडेंट ट्रम्प सकाळी चर्चमध्ये जाऊन त्यांनी प्रेयर ऑफर केली. त्यानंतर आता ते व्हाईट हाऊसमध्ये जाऊन प्रेसिडेंट बायडन यांची भेट घेत आहेत आणि तिथे ट्रान्सफर ऑफ पॉवर म्हणून एक सेरेमनी असतो, तो तिथे तो पार होईल. त्याच्याबरोबर त्यांच्याबरोबर चहा पान होईल. त्यानंतर 12 वाजता US capital rotunda या बिल्डिंगमध्ये, म्हणजे जिथे सेनेट भरते युनायटेड स्टेट्सची, तिथे शपथविधीचा कार्यक्रम पार होणार आहे आणि तिथे सगळे दिग्गज उपस्थित असतील. इलॉन मस्क, विवेक रामस्वामी, असेच अनेक लोक तिथे उपस्थित असतील. आणि मग त्यानंतर लंच होईल आणि 3 वाजता परेड असणार आहे. या परेडमध्ये युनायटेड स्टेट्सची army, air force, navy, marines या सगळ्यांच्या ऑफिसर्सची परेड होईल आणि मग संध्याकाळी डिनर्स, असा एक टोटल प्रोग्राम आज आहे.
अच्छा, या भव्य सोहळ्याकडे आपलं लक्ष असेलच. 10:30 वाजता हा सोहळा पार पडतोय. मात्र donaldtrump यांच्या नव्या धोरणांचा आता भारतावर काय परिणाम होऊ शकतो किंवा होईल असं तुम्हाला वाटतंय?
हां, आता नॉर्मली तुम्ही बघायला गेलात तर रिपब्लिकन पार्टी आणि त्यांचे प्रेसिडेंट हे भारतासाठी फायदेशीर आहेत असं आपल्याला मागच्या काही इतिहासांवरून दिसून आलेलं आहे. मोदी आणि प्रेसिडेंट ट्रम्प यांची बरीच दोस्ती आहे, त्यामुळे भारताला त्याचाही फायदा होण्याची शक्यता आहे. एक महत्त्वाची पॉलिसी ट्रम्पची आहे जी इमिग्रेशनच्या बाबतीमध्ये, तर त्याचा इम्पॅक्ट मात्र सगळीकडेच आणि इंडियाच्या पॉलिसीवर सुद्धा होऊ शकेल. कारण आपल्याला माहितीच आहे की इंडियामधनं स्टुडंट्स आणि काम करणारे लोक जे H-1B विसावर येतात, त्या पॉलिसीज कशा अफेक्ट होतील हे आपल्याला आता बघायला लागेल. ट्रम्प म्हटलेले आहेत की त्यांना मेरिट बेस्ड पॉलिसी जास्त चांगली वाटेल. सो त्या दृष्टीने जर त्यांनी काही पावलं उचलली तर ती नक्कीच इंडियाच्या दृष्टीने फायदेशीर पडतील.
अच्छा, आपण जर पाहिलं donaldtrump आज शपथ घेणार आहेत, मात्र एकीकडे जरी त्यांचं आगमन होत असेल, आतषबाजी होत असेल, दुसरीकडे काही जण त्याच्यावर विरोध सुद्धा दर्शवतात, तर त्या अनुषंगाने एकंदरीतच तिथे वातावरण नेमकं आता कसं आहे?
जर तुम्ही 2016 बघितलं तर त्यावेळेस इथे खूपच केऑस होता, खूपच गडबड होती. donaldtrump हे कशा प्रकारचे प्रेसिडेंट असतील हे कोणालाच काही माहिती नव्हतं. पण त्या दृष्टीने त्या कम्पॅरेटिव्हली बघायला गेलं तर यावेळी मात्र इथे बराच उत्साह आहे. त्यांना अपोजिशन कमी आहे. प्रोटेस्ट नक्कीच होणार आहेत, पण त्या मानाने बऱ्याच कमी आहेत. सो मी म्हणेन एका दृष्टीने की हा सोहळा बऱ्याच बऱ्याच उत्साहाच्या वातावरणामध्ये चालू आहे.
निश्चित. केदारजी, धन्यवाद, तुम्ही आमच्याशी जोडले गेलेत आणि इतकी छान माहिती दिली त्या संदर्भात. तर आपण पाहतोय की donaldtrump यांचा शपथविधी सोहळा आता थोड्याच वेळात पार पडणार आहे. 10:30 वाजताची भारतीय वेळ आहे आणि या वेळेनुसार हा शपथविधी पार पडणार आहे असं कळतंय. आणि त्याच संदर्भात थेट अमेरिकेहून केदारजी आपल्यासोबत जोडले गेलेले होते. donaldtrump Bharat आणि चीनचा दौरा करणार आहेत असं सुद्धा कळतंय आणि या शपथविधीच्या सोहळ्यासाठी दिग्गजांची हजेरी सुद्धा असणार आहे. भव्य असा सोहळा हा पार पडणार आहे अशी ही माहिती आहे.